तर 20 मार्चला बीड येथील परळी तालुक्यात जरांगे पाटलांची बैठक होती, पण त्या ठिकाणी पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. त्यामागे नेमकं कुणाचा दबाव आला पोलीस प्रशासनावरती, त्याच्यामुळे त्यांनी परमिशन नाकारली. खरं तर एकंदरीत ज्या ठिकाणी काही ठिकाणी आयोजकांनी परवानगी नाही घेतली तरी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले ना. आता परवानगी नाही घेतली तरी त्यांना आता परवानगी घ्यायला गेले तर त्यांना परवानगी देत नाहीत. ह्याच्या मागे नेमकं दबाव कुणाचा आहे? खरं तर याच्या मागे राजकीय दबाव आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो या ठिकाणी. कारण त्या ठिकाणी जर बाकीच्या लोकांना, इतर लोकांना मोठमोठ्या सभा घ्यायला जमतात, मोठमोठ्या बैठकी घ्यायला जमतात, पण जरांगे पाटील साधी छोटीशी बैठक घेत असतानाही त्यांना परवानगी दिली नाही. याच्या मागे राजकीय दबाव कुणाचा आहे तुम्हाला तर माहित आहे सर्वांना. ज्या ठिकाणी राजकीय लोक मोठमोठे लोक आहेत त्या ठिकाणी पोलीस प्रशासनामध्ये पूर्णतः दबाव आणलेला आहे खरं तर. आणि खरं तर परळी या ठिकाणी मराठा समाजाची लोकसंख्या म्हणजे कमी आहे. त्या ठिकाणी सर्वात मोठी लोकसंख्या ही इतर समाजाची आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी मराठा समाजाला त्याच्या विरोधात आवाज उठवता येणार नाही. खरं तर ज्या ठिकाणी मोठमोठं आयोजनही त्यांना करता येणार नाही, त्या ठिकाणी सर्वात कमी लोकसंख्या ही मराठा समाजाची आहे. त्यानंतर खरं तर म्हणजे त्या ठिकाणी राजकीय दबावाखाली पोलीस प्रशासन हे चालत आहे. तुम्हाला मागचे ज्या ठिकाणी मी म्हणतोय गैरप्रकार ज्या ठिकाणी घडत आहे त्या ठिकाणी योग्य ती कारवाई करावी. त्या ठिकाणी आम्ही बिलकुल समर्थन करणार नाही. त्या ज्या ठिकाणी उग्र आंदोलन होईल त्या ठिकाणी आम्ही बिलकुल समर्थन करणार नाही. ज्या ठिकाणी जर काही गैरप्रकार घडत नसतानाही त्या ठिकाणी जर गुन्हे दाखल होत असतील तर त्या ठिकाणी 100% ह्या राजकीय दबाव आहे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि खरं तर हे राजकीय दबाव कुणी आणलाय हे सांगायची समाजाला आजकाल गरज नाही. समाजाला सर्व गोष्टीवरती समाजाला ओळखता येतं, सर्व समाजाला त्यावरती आता ज्ञान प्राप्त झालेलं आहे. सर्व समाजाला सांगितलेलं आहे जरांगे पाटलांनी ज्या ज्या ठिकाणी कुठं राजकीय दबाव चालतो, कोण कसं वागत आहे, सर्व आज समाजाला हुशार समाज झालेला आहे आपला मराठा समाज. त्यामुळे सर्वांना आजकाल माहित आहे कोणी दबाव आणला त्या ठिकाणी. परळी या ठिकाणी मुद्दामून जरांगे पाटलांची बैठक होऊ नये म्हणूनही परमिशन परवानगी नाकारली आहे. पोलीस प्रशासनावरती दबाव आणलेला आहे. या ठिकाणी मी हे स्पष्टपणे सांगतोय, कारण हे खरं जर ज्या ठिकाणी राजकीय दबाव नसता तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने 100% परवानगी दिली असती, पण ही मुद्दामून परवानगी दिलेली नाही या ठिकाणी स्पष्ट होतंय. त्या ठिकाणी मोठी सभाही नाही म्हणावं लागेल, एक बैठक होती त्या ठिकाणी. एवढी मोठी लोकसंख्या परळी तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या मराठा समाजाची नाही, त्या ठिकाणी तुरळक संख्या ही मराठा समाजाची आहे त्या ठिकाणी, त्यामुळे मोठी सभा काय होणार नाही. तरी छोटीशी बैठक असतानाही त्या ठिकाणी परवानगी नाकारली. या ठिकाणी 100% कोणीतरी दबाव आणलेला आहे हे या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.